ISPCNP मजदूर संघाची त्रैवार्षिक निवडणुकी अत्यंत चुरशीची ठरली असून हिंद मजदूर सभेचे नेते जे. आर. भोसले यांची संघटनेत संघाच्या अध्यक्षपदी यापूर्वीच बिनविरोध निवड झाली. यावेळी कामगार पॅनलचे नेतृत्व जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाकेकर यांनी केलं. मजदूर संघाच्या 29 जागांसाठी ISPCNP press शनिवारी एकूण 95% मतदान झाले. यामध्ये 29 जागांवरती कामगार पॅनलचा दणदणीत विजय झाला. या निवडणुकीत अध्यक्ष, सहसचिव, कार्यकारिणी यांचा जागांचा समावेश होता. त्यामध्ये अध्यक्ष जे. आर. भोसले बिनविरोध निवडून आले. कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, सरचिटणीस जगदीश गोडसे, उपाध्यक्ष चार जागा राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, सहसचिव सहा जागा अविनाश देवकर, बबन सौदे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कंटाळे, राजू जगताप, निवृत्ती कदम, खजिनदार अशोक पेखळे, कार्यकारिणीमध्ये मनीष कोकाटे, सचिन चेडे, राजेंद्र वारुंगसे, दशरथ बोराडे, समाधान भालेराव, बाळकृष्ण सानप, शंतनू पोटिंदे, संजय गुंजाळ, सतीश चंद्रमोरे, संपत घुगे, रफ शेख, कांचन खरजुल, दत्ता गांगुर्डे, विनोद गांगुर्डे, संदीप व्यवहारे, शैलेश जाधव यांनी भरघोस मते मिळवून आपला विजय संपन्न केला. याप्रसंगी मोठ्या जल्लोषात मजदूर संघाच्या ऑफिससमोर फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये तसंच ढोल ताशांच्या आवाजात आनंदोत्सव साजरा करत असताना या ठिकाणी IPNP मजदूर संघाचे निवडणुकी विजयी झालेल्या कामगार पॅनल जगदीश गोडसे, राजेंद्र जुन्नरे टाकेकर व रामभाऊ जगताप तसेच निवडणूक निवडून आलेले सर्व पदाधिकारी जल्लोषात आनंदोत्सव साजरा करताना दिसत आहे. त्याचप्रमाणे याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आनंदोत्सव साजरा केला व भावी मजदूर संघ निवडणुकीत कामगार मिळालेल्या दणदणीत विजयाबद्दल याप्रसंगी आभार व्यक्त करण्यात आले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक, संपादक Pravin Netawane.
भाऊ, काय सांगाल? सांगा, बोला बोला ना, काय सांगाल? आनंदोत्सव, आनंदोत्सव, आनंद उत्सव.
आज या ठिकाणी ISP मजदूर संघाच्या निवडणुकीत प्रचंड मताने जो कामगारांनी जो विजय मिळवून दिलेला आहे, त्याबद्दल मी कामगारांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा विजय सर्व कार्यकर्त्यांना समर्पित करतो. जे कार्यकर्त्यांची मेहनत आणि या ठिकाणी गेल्या 12 वर्षापासून जे कामं केलेली आहे, परत कामगारांनी आमच्यावर विश्वास टाकला, त्याबद्दल ISP आणि पूर्ण कामगार बांधवांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी पाच वेळेस या ठिकाणी कामगारांनी आमच्यावर विश्वास टाकला, त्याबद्दल सर्व ISP CMPतील कामगारांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
बोला ना.
इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये या इंडिया सिक्युरिटी प्रेसला 100 वर्ष पूर्ण होत असताना अत्यंत ऐतिहासिक आणि अशी महत्त्वपूर्ण आणि निर्णायक अशी निवडणूक लोकशाही पद्धतीने संपन्न झाली. इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेसमधील सर्व कामगार बंधू भगिनींनी या निवडणुकीमध्ये कामगार पॅनलच्या नेतृत्वाखाली जगदीश भाऊ गोडसे व ज्ञानेश्वरजी जुंद्रे पैलवान, कार्तिकजी डांगे, राजेशजी टाकेकर या सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक संपन्न झाली, त्या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुनश्च एकदा आमच्या कामगार बंधू भगिनींनी संधी दिलेली आहे. भविष्यातल्या प्रत्येक संघर्षामध्ये आणि प्रेस कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या प्रत्येक प्रश्नामध्ये ज्या ज्या वेळेस संघटनेचा आदेश राहील त्या त्यावेळेस संघर्षाची भूमिका निश्चितपणे घेऊन कामगार आणि कुटुंबियांना निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाची निवडणूक झाली. या निवडणूकमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पदावर सन्माननीय जगदीशजी गोडसे, जनरल सेक्रेटरी, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नेते, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य सन्माननीय ज्ञानेश्वरजी जुंद्रे पैलवान, राजेशजी टाकेकर, सुनील भाऊ आयरे, या ठिकाणी आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त जी काही गुरुदक्षिणा या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांनी कामगार पॅनलला दिली, त्याबद्दल मी तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांचं, खास करून ISP CMPमधील मतदार बंधू भगिनींचं खास करून मी अभिनंदन करतो. कारण की एवढं रक्ताचं पाणी करून या कार्यकर्त्यांनी गेली महिनाभर झाले अतोनात कष्ट करून या ठिकाणी हा कामगार पॅनलचा विजयाचा रथ सातत्यानं पुढे चालू ठेवलेला आहे. 2012 नंतर जी काही मेडिकल पॉलिसी असेल, इन्कॅशमेंट पॉलिसी असेल, त्याचबरोबर अनेक विविध पॉलिसी या ठिकाणी सन्माननीय जगदीशजी गोडसे, ज्ञानेश्वरजी जुंद्रे, राजेश टाकेकर, त्याचबरोबर कार्तिक डांगे, प्रवीणजी बनसोडे, राजाभाऊ जगताप, त्याचबरोबर अनेक सगळे सहकारी, माझे सगळे साथी या ठिकाणी त्यांनी सगळी मेहनत घेतली. पुनश्च एकदा हा सगळा हा विजय मी कार्यकर्त्यांना समर्पित करतो. कारण की या 9 युनिटमध्ये जे कामगार पॅनलचं जे काही विजयाचं लक्ष होतं, संपूर्ण 9 युनिट SPMCILमधील अधिकारी असतील, कर्मचारी वर्ग असतील, त्यांचं या ISP मजदूर संघाच्या निवडणुकीमध्ये लक्ष लागलेलं होतं. आणि मी या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच मी शाश्वत करतो की SPMCLचा पूर्ण झेंडा या ठिकाणी आमचे गुरुवर्य सन्माननीय जगदीशजी गोडसे, ज्ञानेश्वरजी जुंद्रे, राजेशजी टाकेकर, सुनील भाऊ आयरे, संपूर्ण त्याचबरोबर प्रवीण बनसोडे, राजाभाऊ जगताप, कार्तिक डांगे ही सर्व नेते मंडळी आणि माझ्याबरोबर असलेले माझे जॉईंट सेक्रेटरी सन्माननीय संतोषजी कटाळे, नंदुभाऊ कदम, त्याचबरोबर अविनाशजी देवरुखकर, बबनराव सईद, स्वतः आम्ही सगळंजणं या ठिकाणी जी काही कामगारांच्या अडीअडचणी असतील या परिपूर्ण करण्याचं येत्या 3 वर्षामध्ये मी शाश्वत करतो. पुनश्च एकदा या संपूर्ण ISPCMPमधील तमाम माता बंधू भगिनी, माझे गुरुवर्य या सर्वांना मी शतशः नमन करून हा पुनश्च माझा हा विजय त्यांना मी या ठिकाणी समर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
त्याचं काम कामगार पॅनेलने केलेलं होतं. विशेष करून मयत कामगारांच्या वारसाला न्याय देण्याचा विषय असेल, रिटायरमेंट कामगाराला मेडिकल फॅसिलिटी देण्याचा विषय असेल आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जे संघर्ष करायचे, जे प्रश्न कामगार चळवळीपुढे उभे, त्या माध्यमातून वेतन आयोग असेल, त्याचबरोबर या सगळ्या सवलती टिकवणं असेल, पुढच्या पिढीच्या हाताला, कामगारांच्या हाताला काम असलं पाहिजे, या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवण्याकरता कामगारांनी पुन्हा एकदा 3 वर्षाकरता आमच्याकडे जबाबदारी त्या ठिकाणी सोपवलेली. या सर्व विजयाचं श्रेय मी आमच्या सर्व प्रामाणिक कामगारांना त्या ठिकाणी देतो, कारण विरोधकांनी अनेक खोट्या गोष्टी पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं, कामगारांना संभ्रमित करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, पण कामगार कुठल्याही भूलथापांना बळी पडला नाही आणि त्याने पुन्हा एकदा मोठ्या विश्वासानं ही मजदूर संघाची सत्ता कामगार पॅनलच्या हाती दिलेली आहे. आजपर्यंत प्रेसच्या इतिहासामध्ये आतापर्यंत जितक्या काही निवडणुका झाल्या असतील, जितके काही सत्ताकाळ प्रत्येक पॅनलला त्या ठिकाणी मिळाला असेल, आज ते सगळे विक्रम मोडीत त्या ठिकाणी निघालेले आहे. आणि मला सुद्धा कामगारांनी चौथ्यांदा जनरल सेक्रेटरी म्हणून त्या ठिकाणी संधी दिली. यापूर्वी मी कार्याध्यक्ष पदावर त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यावेळेसही सत्ता आमच्याकडेच त्या ठिकाणी होती. अशा पद्धतीनं वेलफेअरपासून 2005ला माझी सुरुवात झाली. वेलफेअरमध्ये दोनदा, वर्क्स कमिटीमध्ये तीनदा, सोसायटीमध्ये दोनदा, अशा सातत्यानं कामगारांनी आशीर्वाद देऊन या ठिकाणी या संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली. हा विजय कोणा एकट्याचा नसून हा कार्यकर्त्यांचा, कामगारांचा आणि विशेष करून आमचे जे सहकारी आहेत, जे प्रतिनिधी निवडून येतात त्यांचा श्रमाचा हा विजय म्हणून मी हा सर्व विजय त्यांना समर्पित करतो व आपल्या माध्यमातून कामगारांना येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे अडचण होणार नाही याची काळजी संघटना म्हणून आम्ही सर्वजण घेऊ असं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
कामगार पॅनलचा.
वार्षिक निवडणूक जी आहे ती मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदाने या ठिकाणी पार पडली. अत्यंत चुरशीची अशी ही निवडणूक या ठिकाणी सर्व नाशिक रोडवासियांना, नाशिक जिल्ह्यातील वासियांना ही अनुभवायला मिळालेली आहे. या निमित्तानं आमचे नेते माननीय जगदीशजी गोडसे, ज्ञानेश्वरजी जुंद्रे यांची पुन्हा एकदा जनरल सेक्रेटरी आणि कार्याध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे. जगदीश गोडसेंच्या बाबतीत जर म्हटलं तर सलग चौथ्यांदा मजूर संघावर त्यांनी आपली सत्ता ही काबीज केली, पाचव्यांदा मजूर संघावर सत्ता ही काबीज केलेली आहे. यापूर्वी त्यांनी welfare fund committee, works committee, works कमिटीमध्ये त्यांनी व्हाईस चेअरमन, चेअरमन अशी विविध पदं त्यांनी भूषवलेली असून त्याचबरोबर विविध कमिट्यांवर त्यांची कामाची छाप अशी त्यांनी त्या ठिकाणी उमटवलेली आहे. सेफ्टी कमिटी असेल, हॉस्पिटल कमिटी असेल, त्यानंतर प्रमोशन कमिटी असेल, ह्या सगळ्या विविध कमिट्यांवर त्यांनी आपली कामाची जी छाप आहे ती निश्चितच भूषणावास या ठिकाणी त्यांनी बजावलेली आहे. पुन्हा एकदा त्यांनी जनरल सेक्रेटरीपदी मात केलेली, आपलं विजय प्राप्त केलेला आहे. ही सगळ्या कार्यक्रमाला अभिमानाची गोष्ट आहे. खास करून ते युनि ग्लोबल या संस्थेचे एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते आहेत. याच्यात त्यांचा फार मोठा बहुमान असून संपूर्ण नऊ युनिटसाठी ते कार्यरत असतात आणि नऊ युनिटचे सुद्धा ते आमच्या SPM शाही युनिटचे ते अध्यक्ष आहेत. ही आम्हाला सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे आणि भूषणावह बाब आहे.